टेंभुर्णी फेस्टिवलचे आयोजन हे शहर परिसरातील नागरिक, महिला आणि बाळ गोपाळांच्या आनंदासाठी आयोजन केलेले आहे. यामध्ये अनेक विविध प्रकारची खेळणी लागलेली आहेत. तसेच खरेदीसाठी दुकाने सजलेली आहेत. यामध्ये सर्व नागरिक उत्साहाने आनंद घेत असतात. परंतु या फेस्टिवलमध्ये जर कोणी दादागिरी, दहशत माजवण्याचा प्रयत्न करून गालबोट लावण्याचा प्रयत्न करेल तर त्याला टेंभुर्णी फेस्टिवलमध्ये दररोज पोलीस कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली असून टेंभुर्णी पोलीस स्टेशन कोणालाही मुलाहिजा न ठेवता त्यांच्यावर कठोर कारवाई करून करण्यात येईल. ही हयगय केली जाणार नाही व जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करणाऱ्या गावगुंडांच्या व टवाळखोरी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळणार असल्याचे टेंभुर्णीचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी टवाळखोरी करणाऱ्या युवकांना इशारा दिला. ते टेंभुर्णी फेस्टिवलमध्ये पोलीस मदत केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. 9 ते 16 फेब्रुवारी दरम्यान आयोजित केलेल्या टेंभुर्णी फेस्टिवलमध्ये अनेक दुकाने, मनोरंजनाची साधने तसेच खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले असून यासाठी अनेक नागरिक आपल्या कुटुंबासह येतात. मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असून याचा सर्व नागरिकांनी आनंद घ्यावा, परिवारासह आनंदित राहावे व उत्तम प्रकारे प्रतिसाद द्यावा व टेंभुर्णी फेस्टिवलला कोणतेही गालबोट लागेल असे वर्तन करू नये. जर कोणी गैरवर्तन करून गालबोट लावेल त्याची हयगय न करता कठोरात कठोर शासन करणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी सांगितले. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते चंद्रकांत कुटे, फेस्टिवलचे अध्यक्ष संतोष वाघमारे, मार्केट कमिटीचे संचालक रामभाऊ वाघमारे, संतोष वरकुटे, फेस्टिवलचे उपाध्यक्ष विकास सुर्वे, समीर नाईक नवरे तसेच टेंभुर्णी शहरातील पत्रकार, दैनिक लोकमतचे पत्रकार गणेश पोळ, टेंभुर्णी ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष हरिश्चंद्र गाडेकर, शिवनिर्मित पत्रकार धनंजय भोसले आदी जण उपस्थित होते.
टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टेंभुर्णी शहरामध्ये टेंभुर्णीकरांनी फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. हे फेस्टिवल येत्या 16 तारखेपर्यंत चालणार आहे. या फेस्टिवलमध्ये कुणीही अनागोंदी एखादा एखादा प्रॉब्लेम क्रिएट करण्याचा ही केला तर त्या अनुषंगानं त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, याची जी काही समाजकंटक आहेत यांनी नोंद घ्यायची आहे. आणि या ठिकाणी या फेस्टिवलचा आनंद सगळ्यांनी घ्यायचा आहे. या फेस्टिवलमध्ये कुठल्या प्रकारचं गालबोट लागणार नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.